अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्याच्या नंतर समाजामध्ये मोठा रोष त्यांच्या विरोधात जो आहे तो पाहायला मिळालेला होता. खरं तर आपण पाहिलं तर राहुल सोलापूरकर एका पॉडकास्टमध्ये बोलताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं आणि या वक्तव्याचा निषेध म्हणून समाजाच्या सर्व स्तरातून त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका करण्यात येत होती. जर आपण पाहिलं तर आज सकाळी पुण्यामध्ये जे राहुल सोलापूरकर यांचं जे निवासस्थान आहे कोथरूडमध्ये लक्ष्मी कवच सोसायटी या ठिकाणी त्यांचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानाच्या खाली आज ठाकरे गटाच्या वतीने आक्रमक असं आंदोलन करण्यात आलेलं होतं. राहुल सोलापूरकर यांना जोपर्यंत आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासणार नाही तोपर्यंत आम्ही इथून मागे हटणार नाही अशी भूमिका ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून घेण्यात आलेली होती. आणि त्याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर छगन भुजबळ असतील, त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड असतील, त्याचबरोबर खासदार छत्रपती उदयनराजे भोसले असतील यांनी सुद्धा यावरती भूमिका व्यक्त केलेली आहे की जोपर्यंत अशी जी मानसिकता आहे ती ठेचली पाहिजे आणि त्याचबरोबर जे छत्रपती शिवरायांचा अवमान करतात त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सुद्धा छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने जो राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जो रोष वाढतो आहे आणि त्याची खबरदारी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते आणि त्याच अनुषंगानं राहुल सोलापूरकर यांचं कोथरूड या ठिकाणी लक्ष्मी कवच सोसायटी या ठिकाणी जे निवासस्थान आहे या सोसायटीमध्ये त्यांचं दुसऱ्या फ्लोअरवरती त्यांचं निवासस्थान आहे, त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे पोलिसांकडून खबरदारी घेतली जाते. या ठिकाणी आपण पाहतोय जवळपास तीन वाहनं, पोलिसांची तीन वाहनं, मोठ्या व्हॅन या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या त्याच ठिकाणी जर आपण पाहिलं जवळपास ऐंशी ते नव्वद पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी एकंदरीत तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाहतूक दंगल नियंत्रण पथक सुद्धा या ठिकाणी एकंदरीत आल्याचं पाहायला मिळतं. जोपर्यंत राहुल सोलापूरकर माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी जी भावना आहे ती शिवप्रेमीकडून व्यक्त करताना सुद्धा पाहायला मिळते. परंतु आत्ताच आपण राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानाच्या खाली आहोत आणि कुठंतरी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून मोठी खबरदारी घेत असल्याचं पोलीस या ठिकाणी पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नालिस्ट अमित भागवतसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, Pune.